पिंट्या, ए पिंट्या, नीट बोल, नीट बोल, नाही तर सपका देईन. पिंट्या, अरे नीट बोल म्हणलं कळत नाही काय? पिंट्या.
ओ ग मम्मी.
हा, आता कसं लाईन वर आलास? तुला रडा येतं का? मग रड मग. बर, बस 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 बस, पडशील पडशील. तुला हसा येतं का? हस मग. हसून हसून माझ्या लेकराला शेंबूड आला ग. कुठल्या गिरणीचं पीठ खातोस रे? सिस्टीम वाला लय हसायला लागला तुम्ही पण. अय, ह्याचं वय काय वय? आ? आठवीला. आता शिक्षावा महिना झालाय, अजून लेकराचं नाव सुद्धा ठेवलं नाही. पिंट्या, उतर जरा खाली आता. चष्मा बी आणला काय? चष्मा आणलाय का? लाव चष्मा. कसा पपावर गेलाय. पहिल्या दिवशी फिल्म दरबारी, पहिल्या दिवशी फिल्म दरबारी जन्माला आलाय बाळ शाहरुख, जन्माला आलाय बाळ शाहरुख. तो काही चष्मा कसं घालून हिंडतोय आहे का? तो खूप मोड. जन्माला आलाय बाळ शाहरुख आणि पळण हलवी अशोक सराफ जुबाळ जुजू रे जू. रडा येते ना तुला? मोठ्यानं रड, नाही तर दिन झपाट. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते आणि पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
हो. लेकरू लयच खराब झालं या, सारखा मम्मीला त्रास देतय म्हणून त्यांच्याकडनं 100. कोण आहे तुझी ती? कोण नाही? हा, मी आहे की मोडत्या दरी बिस्किटाला का नाही 100 रुपये दिलेला आहे तर लेकराचं लयच कौतुक केलं, लेकराला लयच पावडर लावली. आणि पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
म्हणलं गपचूप लेकरू शांत ही करत, पण अजिबात नाही, नुसतं डुसण्या देतंय. आणि लोण्याचा गोळा तुला खायला देते, खाणार का? खाणार का? कसं हसतंय ग. आणि लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा तुला खायला देते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला
घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.